Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार प्रणिती शिंदे यांनी घेतली आडम मास्तरची भेट. आडम मास्तर यांनी दिला प्रणिती शिंदेला पाठिंबा. सोलापूर लोकसभा इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्तर यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी ही माहिती दिली. आडम मास्तर यांचा पाठिंबा प्रणिती शिंदे यांना जाहीर झाल्याने आता शहरातील कष्टकरी, विडी कामगार, यंत्रमाग कामगारांची बरीच मते काँग्रेससोबत येण्याची शक्यता आहे.
खंबीर इंडिया अलायन्स म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत. आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे तो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे. फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा घेतली. त्यांना त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठा ज्या कामगारांसाठी मास्टर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला. त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला. त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाहीये. वन वन या माता भगिनी फिरत होत्या. जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो. आज त्या रेशन दुकाने ओस पडले. जीएसटी एवढी पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जीएसटी, आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, अन्याय, त्रास, संविधान बदलण्याचं षडयंत्र, लोकशाही वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत.
पंच्याहत्तर लाख माणसं पेन्शन पंच्याण्णव खाली नोंदीत आहे. मनमोहन सिंग असताना कोश्यारी कमिटीची नेमणूक झाली. कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट पंतप्रधानाच्या टेबलावर येऊन आठ वर्ष होत आहे. प्रायव्हेट फंड कोटी आमचे पंधरा लाख कोटी रुपये तिजोरी, दर महिन्याला पाच हजार व्याज त्याच्यावर मिळतो, परंतु तो पैसा शेअर मार्केटमध्ये मोदी पाठवू लागलेला आहे. पण आम्हाला हजार रुपयापेक्षा एक रुपया सुद्धा पेन्शन वाढू नाही. दहा हजार मागणी आहे. राहुल गांधी नक्की पंतप्रधान होतील, पण पहिला प्रश्न तुम्हाला.
या देशातल्या पंच्याहत्तर लाख वृद्धांना दहा हजार पेन्शन दिला तर तुम्ही वचनाला जा.